लोणावळ्यातील एकवीरा देवीच्या गडावर दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी कलर धुराचे फटाके लावल्यामुळे मधमाशांच्या पोळ्यांना इजा झाली. त्यामुळे मधमाशांनी भाविकांवर हल्ला चढवला. या हल्ल्यात गडावर एकच गोंधळ उडाला. या हल्ल्यात काही भाविक जखमी झाले आहेत. नववर्षाच्या निमित्ताने एकवीरा देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. पालख्याही गडावर आल्या होत्या. त्यामुळे मोठ्या प्रमाणात भाविक गडावर होते. यावेळी दर्शनासाठी आलेल्या काही हुल्लडबाज भाविकांनी मंदिराजवळ कलर धुराचे फटाके लावले. फटाक्यांच्या आवाजाने आणि धुरामुळे मंदिर परिसरातील मधमाशांच्या पोळ्यांना मोठा धक्का बसला. त्यामुळे संतप्त मधमाशांनी भाविकांवर जोरदार हल्ला चढवला. अचानकपणे मधमाशांनी हल्ला चढवल्याने यावेळी भाविकांची पळापळ झाली. काही भाविक खाली जमिनीवर बसले. मधमाशांच्या हल्ल्यामुळे गडावर एकच गोंधळ उडाला. मधमाशांनी चावा घेतल्याने अनेक भाविक जखमी झाले आहेत अशी माहिती मिळत आहे.
जास्ती उठलाय, कोणीतरी उठवला का मुद्दाम? खाली बस बाबू, खाली बस, खाली बस. बसून राहा, बसून राहा, बसून राहा.